नमस्कार, मी शुभांगी, शोभाज किचन अँड मोरमध्ये आपले स्वागत. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. यावर्षी दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी पौर्णिमा आली आहे. या दिवशी सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी वटसावित्रीचे व्रत करतात, म्हणजेच वडाची पूजा करतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमे दिवशी नकळत आपल्याकडून चुका होतात आणि यावेळेस कोणत्या रंगाची साडी व बांगड्या घालू नये ते सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी अगदी खास आहे. सुवासिनी खूप आनंदाने आणि उत्साहाने हा सण साजरा करतात. या दिवशी सुवासिनी सुंदर साड्या, दागिने नटून खटून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. बघा, प्रत्येक सणाचे वेगवेगळे महत्त्व आहे आणि असा एखादा सण आला की महिलांना प्रश्न पडतो तो म्हणजे कोणती साडी घालूया, तो पण कोणत्या रंगाची नेसू नये आणि कोणत्या रंगाची नेसावी, हा तर मोठाच प्रश्न पडतो. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगांना खूप महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग हा वेगवेगळी ऊर्जा निर्माण करतो. काही रंग पॉझिटिव्ह तर काही रंग निगेटिव्ह ऊर्जा निर्माण करतात. चला तर आपण आधी शुभ रंग कोणते आहेत ते बघूया. पहिला शुभ रंग आहे हिरवा. हिरवा रंग सौभाग्याचं लेणं मानला जातो. प्रत्येक वेळी बघा, देवीची ओटी आपण हिरव्या साडीनेच भरतो किंवा हिरव्या ब्लाऊज पीसनेच भरतो. लग्न समारंभात समारंभात पण बघा, वरमाई न आणि नवरी मुलगी सहसा हिरवा रंग घालताना दिसतात. सुवासिनी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात. हा रंग खूपच रिफ्रेशिंग आहे, त्यामुळे तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर तुम्ही नक्की नेसा. त्यानंतर दुसरा शुभ रंग आहे लाल. हिंदू धर्मात लाल रंगाला पण खूप शुभ मानला जातो. सौभाग्याचं जे कुंकू लावतो ते लाल रंगाचंच असतं. आपण बघा, आपण कुठली पूजा वगैरे करतो तेव्हा आपण लाल रंगाचं वस्त्र खाली टाकतो. माता लक्ष्मीला लाल रंग खूप प्रिय आहे, म्हणून तुम्ही लाल रंगाची पण साडी नेसू शकता. तिसरा रंग आहे पिवळा. पिवळा हा रंग भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असे म्हटले जाते. पिवळा रंग सूर्यदेव, बृहस्पती व मंगळ ग्रहांचा प्रतिनिधित्व करतात. भगवान शंकराला पिवळ्या रंगाचे कणेरीचे फूल खूप आवडते. पिवळा रंग प्रत्येक मांगलिक प्रसंगात वापरतात. लग्नाची सुरुवातच हळदीपासून सुरू होते. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे आपला गुरुग्रह बलवान होतो, म्हणून अवश्य पिवळ्या रंगाची साडी नेसा. चौथा शुभ रंग म्हणजे केसरी रंग. केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे.
सनातन धर्मात केशरी रंगाला खूप महत्त्व आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि महाभारतातील अर्जुन यांच्या ध्वजाचा रंग हा केशरी होता, म्हणजेच भगव्या रंगाचा. केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरताचे प्रतीक मानले जाते. भगवा रंग हा सकारात्मक ऊर्जा परिधान करतो, म्हणून जमले तर भगव्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. पाचवा शुभ रंग म्हणजेच गुलाबी. गुलाबी रंग आपल्या सुख समाधान देतो. गुलाबी रंग हा दख्खनचा राजा ज्योतिबाला आणि भैरोबाला खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही क्रीम कलर, राणी कलर, पोपटी कलर किंवा चिंतामणी कलरच्या साड्या तुम्ही नेसू शकता. तुम्हाला वाटत असेल सर्व रंग शुभ आहेत तर कोणत्या रंगाच्या साड्या नेसायच्या नाहीत हा प्रश्न पडला असेल तर तुम्ही पूर्ण पांढऱ्या रंगाची किंवा निळ्या रंगाची आणि काळ्या रंगाची साडी नेसू नका. हिंदू धर्मात काळा व निळा रंग हा अशुभ मानला जातो. आजच्या फॅशन युगात बांगड्या शक्यतो घालतच नाहीत, परंतु सणावाराला तरी निदान तुम्ही हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत. मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या घालणं तुम्हाला सणादिवशी तरी टाळायचं आहे. हिंदू धर्मात हिरव्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे आणि काळ्या रंगा किंवा ऑक्सिडाईज बांगड्या घालणं टाळा. वरील रंगापैकी साडी, हिरव्या बांगड्या, नाकात नथ, केसात माळलेला गजरा, कपाळी कुंकू, पायात जोडवे, पैंजण असा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शृंगार करू शकता आणि तुमची ही वटपौर्णिमा आणखी सुंदर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.